एकट्याने टेंडर भरलं, पासही झालं आणि चोख काम मारुतरायाचं. ते काय सिमेंट खायचं आणि खडी खायचं कामच नाही. मग कसा बांधला पूल? नामदेवराय देतात, टाकोनी पर्वत बुजवा सागरा, पाय वाट करा जावयासी. मग ही सगळी वानरसेना आहे आणि दगडावरती राम लिहायचं. काय लिहायचं? राम लिहायचं. आणि तो दगड समुद्रात टाकायचा. पर्वता एवढी दगड असे टाकून दिले राम लिहून, ती सगळी तरंगायला लागली. प्रभू रामचंद्र बसले होते आणि उगीच अहंकार निर्माण झाला. काय हो, माझ्यात किती ताकद आहे, शक्ती आहे, माझ्या नावामध्ये दगड तरंगतायत. अहंकार झाला देवाला. देवाला सुद्धा अहंकार होतो बरं, पण तो वेळेत उतरला पाहिजे. अहंकार हे भूत आहे महाराज, मानकुटीवर बसलं ना ते लवकर उतरत नाही, त्याला संपूर्ण उतरत. ते वड्या वगळीचं भूत लय सोपं आहे उतरायचं, काय अडचण नाही. आणि भल्या पहाटे उठले, सगळी झोपेत आहेत वानरसेना, एकटेच उठले. पण मारुतराय असे भक्त आहेत की जिथं देव आहे तिथं जाणार महाराज. गपचीप उठले, पुढं चालायला लागले आणि मारुतराय हळूहळू पाठीमागे चालायला लागले. म्हणजे मला जावंच लागेल. समुद्राच्या कडेला गेले आणि 10 किलोचा दगड घेतला एकट्यानेच. पहिल्यांदा बघितलं इकडं तिकडं कोण आहे का, सगळी शांतता होती, पहाटेची वेळ आहे, 4 वाजले पहाटे, कोणच नाही. 10 किलोचा दगड घेतला आणि त्या समुद्रात टाकला. का तर गर्व झाला होता, माझ्या नावानं दगड तरंगताय. पण 10 किलोचा दगड घेतला आणि टाकला, पण त्यांनी तळ गाठला महाराज, खाली तरलाच नाही. मग प्रभू रामचंद्रला वाटलं थोडासा जड असेल 10 किलोचा, म्हणून पुन्हा 5 किलोचा घेतला, तो टाकला, त्याने तळ गाठला. 3, 2, 1 किलो वर आले, नारळाच्या दगडा एवढे आले. पुन्हा वाळू समुद्राच्या कडेची घेतली, ती टाकून बघितली, ती सुद्धा काही तरायला तयार नाही. सगळेच खाली गेले, तरतच नाही. आला हे वानराच्या हातनं दगड तरंगत आहे, मारुतरायाच्याकडून दगड तरंगत आहेत. कोपराला खर्चटलं किती याच्यापेक्षा कुणी बघितलं नाही त्याचं दुःख जास्त असतं. मनुष्य पहिल्यांदा बघतो आपल्याकडे कोणी बघितलं का, कोणी बघितलं नसलं तर त्याला समाधान वाटतं, जाऊ द्या झालं ते झालं. म्हणजे आता काय झाला तो प्रकार मारुतराय प्रभू रामचंद्र म्हणजे झाला, दगड काय आपल्या हातून तरंगत नाही. परत निघाले, निघाल्यावर थोडस दूर आले आणि एका झाडावरती मारुतराय बसून पाहत होते सगळं.
आणि तिथं आले आणि वरनं उडी टाकली प्रभू रामचंद्राच्या पुढं आणि हात जोडून नमस्कार केला. जोडून या कर उभा सन्मुख सम्मुख. कारण दास भक्ती होती. मालक आले तिकडून हात जोडून. पण प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये पुन्हा शंकेची पाल चुटपुटली. ह्या तर बाबांनी बघितलं नसलं म्हणजे बरं म्हणजे कधी आलाय म्हणजे काय सांगावं मारुतीराय कधी आले. पण खात्री करून घ्यावी, मनात संशयाची पाल नसावीच, खात्रीच करून घ्यावी. म्हणून मोठ्या आदरानं प्रभू रामचंद्र मारुतरायाला म्हणाले, आपण कधी आलात? असं अपेक्षित होतो की आत्ताच आलोय असं म्हणते. पण मारुतराय म्हणले, मानफुटीवर जे अहंकाराचं भूत बसले ते वेळेत उतरलं पाहिजे मालकाच्या सुद्धा. म्हणून असं खरपूस उत्तर दिलं. म्हणले, पहिला 10 किलोचा दगड टाकला त्यावेळेसच आलोय. म्हणजे चेहरा खर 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 उतरला. म्हणजे सगळंच गोड बंगाल ह्या बाबांनी बघितलं. पण आपल्या मालकाला कधीही त्रास होईल असं बोलायचं नाही म्हणले. आणि पुन्हा हात जोडले देवाला. अहो म्हणले, तुमच्या हातनं दगड कशी तरंगतील? तुमच्या हातातनं सुटला तो तरणारच नाही. आणि तुमच्या नामाचा महिमा तुम्हाला काय माहित आहे? आम्हाला माहित आहे तुझ्या नामाचा महिमा. तुझं नकळे मेघश्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड यासाठी. असो, आज शनिवारचा दिवस आहे, त्यांच्या दरबारामध्ये सेवा आहे आणि त्यांच्याबद्दल काहीतरी थोडं बोलावं म्हणून थोडंसं विषयांतर होऊन बोललो. आपली कार्याची सेवा मर्यादित अशा वेळेमध्ये करायचंय. असं मारुतराय हे दैवत महाराज आपल्या भक्ताला प्रसन्न करणारं दैवत आहे. अशा मारुतरायांना भक्तीच्या वाटात जगद्गुरु तुकोबारायांनी विचारल्या आणि मारुतरायांनी दाखवल्या. मारुतरायांनी कोणती भक्ती केली असेल तर सगळ्यात श्रेष्ठ असणारी दास भक्ती मारुतरायांनी केली. हनुमंते दास्यत्व निकटपै केले, म्हणून देखिले रामचरण. असो, अशा मारुतरायांच्या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या शनिवारच्या निमित्तानं हा नामोत्सव होतो. आपण या ठिकाणी सगळ्या कुठल्या तरी कार्यक्रमाला उपस्थिती लावलेली आहे. हे तुम्ही जतन केलेलं आहे, हे चालवलेलं आहे. आणि म्हणून आपण जी काही या 7 दिवसामध्ये सेवा केली आणि त्या सेवेचा प्रसाद आपल्याला आज भगवान परमात्मा देणार आहे. म्हणून आजचं कीर्तन आहे ते प्रसादाचं कीर्तन. काही लोक, काही कीर्तनकार विनोदानं म्हणत असतात, प्रसादाचं कीर्तन नाही, पगाराचं कीर्तन आहे. पगाराचं कीर्तन नाही तर हे प्रसादाचं कीर्तन आहे. आपण जी काही सेवा केलेली आहे आणि त्या सेवेचा प्रसाद आपल्याला भगवान परमात्मा देतो. भानुदास गीतिगात प्रसाद देतो पंढरीनाथ. तुम्ही म्हणाल की वर्णन कृष्ण परमात्म्याचं आपण करतो आणि प्रसाद पंढरीनाथ म्हणजे पांडुरंग देतो, हे तर कसं महाराज तुला विरोधाभास वाटतोय. पण आपल्या लक्षात येण्याकरता मी सांगेन की पंढरीमध्ये जो पांडुरंग परमात्मा आलेला आहे तो महाराज गोकुळातूनच आला आहे, कृष्णाचाच अवतार तो आहे. म्हणून तुकोबारायाचं एक प्रमाण आहे त्याला, पांडुरंग बाळमूर्ती गाई गोपाळ सांगाती. पंढरपूरला येताना सुद्धा गोकुळातून तो गाई घेऊन आला महाराज आणि त्यांनी गोपाळपूरला गाई राखल्या. ह्या महिनाभर मार्गशीर्ष महिन्यात तो मंदिरात नाहीच महाराज, तो कुठं आहे तर गोपाळपूरलाच आहे, विष्णुपदाला आहे. आजही त्याच्या पाऊलखुणा गाईचे खूर आपल्याला तिथं पाहायला मिळतात. असो, आणि आपण अनेक वेळा त्याचं दर्शन घेतलंय, पण त्याचं बालदर्शन आहे पांडुरंगाचं सुद्धा. तिथं प्रौढत्व नाही, त्याला दाढी नाही, मिशा नाही, त्याचं बालरूप आहे. म्हणून भगवान कृष्ण परमात्मा हा पांडुरंगाच्या रूपानं पंढरी क्षेत्रामध्ये आहे. म्हणून प्रसाद देतो पंढरीनाथ अशा प्रकारे भानुदास महाराज वर्णन करतात. आणि म्हणून तो प्रसाद जो आहे तो कसा आहे तर काल्याचा प्रसाद आवीट आहे. तो तुकोबाराय म्हणतात आम्ही सेवन केला, पण सेवन किती जरी केला तर परत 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 तो सेवन करावा असा वाटतो. आपण किती वर्ष झाले करता? 24 वर्ष झाले करता, तरी सुद्धा अजून पोट भरलेलं नाही. अजून आम्हाला परत कधी मिळतोय काल्याचा प्रसाद, परत कधी मिळतोय असं प्रत्येकाला वाटतं. पोट सेविता न धाई, भूक भुकेलीची राही, तुका म्हणे पाहे कोण वास मुक्तीची. म्हणून आम्हाला मुक्ती नको, मोक्ष नको, आम्हाला पुन्हा जन्म घ्यायचा आहे. आणि तुकोबाराय म्हणतात पुन्हा हा काल्याचा प्रसाद सेवन करायचा आहे. काला म्हणजे काय आहे? हा रस काला म्हणजे आनंदाचं प्रतीक आहे. हा रस आनंदाचा, घोष करा हरिनामाचा, कोण हा दैवाचा भाग पावे चीड. काला हा दैवान पुरुष लागतो त्याला, भाग्यवान लागतो त्याला काला मिळतो. करंट्या कपाळाच्या व्यक्तीला काला मिळत नाही. तुकोबाराय म्हणतात की आम्ही दैवान आहोत, आम्ही भाग्यवान आहोत, म्हणून काल्याचा प्रसाद आम्हाला प्राप्त झाला. आम्ही सेवन केला, पण तो सेवन करून आमचं पोट भरलं. आम्हाला तो परत सेवन करावा असा वाटतोय. पुढता पुढती आस सेवावी हे. आणि त्याच्याकरता तुकोबाराय पुन्हा जन्माची इच्छा करतात. असं काय वैशिष्ट्य आहे काल्यामध्ये? तर तुकोबाराय म्हणतात, तिथं आम्हाला तीन प्रकारचं सुख प्राप्त झालं. संसारामध्ये सुख आहे, पण त्या सुखाला मर्यादा आहे. ते क्षणिक सुख आहे, शाश्वत सुख नाही. संसारात त्या सुखाची कल्पना जगद्गुरु तुकोबाराय करतात. संसारी लोकांचं सुख म्हणजे काय? तर ल्यावे, खावे, बरे असावे सदैव, वाढावे संतान, घरी व्हावे धनधान्य, हेच करीतसे हाव संसारी. बस, संसारी जीवाची सुखाची कल्पना एवढी आहे, ती शाश्वत सुख नाही. पण हे सुख असं आहे की देश काले वेदानुवादा, ज्या सुखाची न करवे मर्यादा, त्या सुखाची सुख संपदा सदा भोगी. असं अमर्याद सुख भगवंताच्या सानिध्यामध्ये तुकोबाराय म्हणतात आम्हाला प्राप्त झालं बरं. शाश्वत सुख. आणि त्या सुखाचे तुकोबारायांनी तीन प्रकार केले. पहिलं सुख आहे आधिदैविक, दुसरं सुख आहे आधिभौतिक आणि तिसरं सुख आहे आध्यात्मिक. तीन प्रकारची सुख. म्हणून त्या सुखाला अंत नाही आणि पार नाही. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा, बाळ कृष्ण नंदा घरी आणंदल्या नर नारी. तीन प्रकारचं सुख. आधिदैविक सुख. आधिदैविक सुख म्हणजे काय? तर तुकोबाराय म्हणतात, तिथं जे गोपाळ होते, ज्या गोपी होत्या, ज्या गवळणी होत्या आणि त्यांच्या दैवाला देव आला होता.
आता दैवाला देव येणं काही सोपी गोष्ट आहे का? अवघड आहे. पण आमच्या दैवाला देव आला. देव आला घरा, देव आला घरा,
देवा.
गोकुळामध्ये आदिदैविक सुखाचं वर्णन तुकोबाराय करतात. देवाला घरानंदाची गावा, धन्य त्याच्या दैवा देवारे. गोकुळामध्ये जेवढे लोक होते त्या सगळ्यांच्या दैवाला देव आला. तर दैवाला जर देव आला तर काय कमी आहे? आम्ही आमच्या दैवाला मुलं बाळ पैसा अडका सत्ता आली का म्हणतो दैव चांगला आहे. पण असा विश्वनियंता भगवान परमात्मा ज्याच्या कृपेने आम्हाला सगळं काही प्राप्त होतं तो देवच आमच्या दैवाला आला. म्हणून हे आदिदैविक सुख आहे. दैवाला देव आला का त्याला हाकलून दिलं तर जात नाही. आमच्या ध्यानाला येत नाही, मनाला येत नाही, स्वप्नात येत नाही. आला तर पिराचा उरुस येईल त्याच्या, देव नाही यायचा. त्यांच्या दैवाला देव आला असेल काय भाग्य असेल. दैवाला देव आल्यावर त्याला हाकलून द्या, जात नाही. प्रसंग एक सांगतो. पेंद्यानं खेळ मांडलेला आहे 10:30 वाजता. त्यावेळी सुद्धा क्रिकेट होत, फक्त नाव त्याचं वेगळं होतं, चेंडू फळी नाव होतं त्याला. आणि त्या क्रिकेटचा तो कर्णधार होता, कप्तान होता कृष्ण परमात्मा. परंतु यायला उशीर झाला, त्याला उशीर झाला. 10:30ला खेळ सुरू केला, तो आला 12ला 10 मिनिटं कमी असताना. पेंद्यानं बघितलं, अरे खेळ तर कधी सुरू केला आणि आला लगेच बॅटिंग मागतोय. त्याला चुटकी वाजवली, अशी जोरात वाजवली आणि पळतच गेला पुढं. नाही म्हणले, तुला आज खेळात घेत नाही, जा तुला काय करायचं असेल ते कर. आता पेंद्या कुणाला म्हणतोय महाराज? विश्वनियंता भगवान परमात्मा जगाचा मालक आहे. त्याला म्हणतोय तुला काय करायचं असेल ते कर, तुला खेळात आज घेत नाही, जा घरी. हाकलून दिलं त्याला, उशीर केलाय. आपण सामान्याला घाबरतो महाराज, पेंद्या देवाला घाबरला नाही, हाकलून द्यायला लागला. पेंद्यानं म्हणायला पाहिजे होतं, देवाने म्हणायला पाहिजे होतं पेंद्याला, कसं सप्ताह करताय बघतो. पण विश्वनियंता भगवान परमात्मा पेंद्याला म्हणाले, पेंद्या जरा उशीर झालाय आज, मी कबूल करतोय ना, पण मला घरी नको पाठवू, मला खेळात खेळ.
तेवढा अंकित भक्ताचा देव होता. ऐसा भक्ताचा अंकित लागे तैशी लावी प्रीत. किती भक्ताच्या अंकित देव आहे महाराज, कारण तेवढं प्रेम लावलं होतं त्याने. नाही तुला खेळात घेत नाही, जा तुला काय करायचं असेल ते कर. तर एवढं म्हटल्यावर शेवटी कृष्ण परमात्म्याने काही का होईना पण आपली चुणूक दाखवायला पाहिजे होती ना, पण नाही, पुन्हा गयावया करू लागला, पुन्हा गयावया करू लागला. अरे नाही उशीर करणार उद्याच्याला, घे मला खेळात, नको पाठवू घरी. पण पेंढ्या तटाला लागला होता, काही केलं तर खेळात घ्यायला तयार नाही. बराच वेळ झालं आणि शेवटी पेंढ्याने मधला मार्ग काढला. तुला जर खेळात यायचंच असेल तर एक काम कर, कान पकडून उन्हात एक तास उभा राहा. देवाला शिक्षा देतोय महाराज. कोण? पेंद्या. पेंद्याची शिक्षा देव स्वीकारायला तयार आहे का? तर देवाला त्या गोपाळांचा छंद आहे. आपल्याला देवाचा छंद आहे इथपर्यंत ठीक आहे. देवाचा छंद आहे म्हणून सगळे आलेच महाराज, सगळं हे देवासाठी आहे. इथं आले ते काही लोक नुसते जेवायसाठी आले नाही, तर देवासाठी आले. आपल्याला देवाचा छंद आहे म्हणून आलोय, काम धंदा सगळं सोडून देवासाठी.